नमस्कार मंडळी, मी अंकेश जगताप तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8 वाजलेत, मी आता मनवेलपाडा विरार परिसरात आहे आणि तुम्हाला माहिती आहे की उन्हाळा चालू झाला की आपल्याला जागोजागी काय काय ठिकाणी ना निराचे स्टॉल लागलेले दिसतात. तर हा निरा प्रकार काय आहे आणि त्याचे फायदे काय, इथे आता मी घरी जात असताना इथे माझ्या रस्त्याच्या बाजूला 90 फीट रोडला बाजूला थंडगार निरा म्हणून असं मला लिहिलेलं दिसलं, म्हणून मी आता थांबलोय आणि तिथे आता बघूया आपण की निरा हा प्रकार काय आणि त्याचे फायदे काय. मंडळी, आपल्यासोबत आता काका आहेत. काका, आपलं नाव सांगा.
माझं नाव अनिल चंद्रकांत मिस्त्री.
अच्छा, आहे जो निरा प्रकार आहे, हा निरा प्रकार नक्की काय आहे ते जरा आमच्या सबस्क्रायबर मंडळींना सांगा ना की नक्की निरा काय प्रकार आहे आणि त्याचे फायदे काय होतात ते.
निरा हा ताडगोळ्याचा रस आहे आणि याच्यामुळे तुमचं पोट साफ होतं, रक्त साफ होतं, लघवी साफ होते. जेवढे तुम्ही गरम पदार्थ खातात त्याच्यामुळे जी शरीरात आग होते ती आग पूर्ण शांत करतो. गरमीमध्ये हे उन्हापासून तुमचं रक्षण करतं. त्याशिवाय पोटात तुम्हाला जे मुतखडानी येतो तो ह्या याच्यातून नॅचरल तरीकेने मुतखडा बाहेर काढण्याचा हा ॲक्च्युली प्रकार आहे. हे तुम्हाला म्हणजे गरोदर स्त्रियापासून 2 वर्षाच्या मुलापासून किती वयस्कर म्हातारा हे रोज पिऊ शकतो. याच्यामुळे कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे किंवा ही कुठली दारू नाही आहे. याच्यामुळे तुम्हाला चक्कर येण्याची गोष्ट उद्भवत पण नाही.
आणि काका, आता आपण आहोत विरार मनवेलपाडा परिसरात. जी आपली ही निरा आता जो निरा येतो तो कुठल्या भागातून येतो, म्हणजे सकाळ सकाळ फ्रेश येतो आणि
सकाळ सकाळ फ्रेश येतो आणि हा मसोली डहाणूवरून तिथून पॅकिंग करूनच येतो. याची सीलपॅक प्लास्टिकची पिशवी असते, त्या पिशवीच्या पाऊचमध्येच येतो. 10 रुपयाचा MRP आहे, 12 रुपये, 10 रुपयाला कस्टमरला डायरेक्ट विकायला सेलिंग सांगितली. ही सहकार संस्था आहे मसोलीची, मसोली नीरा उत्पादक औद्योगिक सहकार संस्था मर्यादित. याचा रजिस्ट्रेशन नंबर स्वतः असतो आणि 2001 पासून ही रजिस्टर आहे.
आणि हा जो निरा प्रकार आहे तो नक्की म्हणजे कशापासून बनवला जातो?
हा ॲक्च्युली ताडगोळ्याच्या रसापासून बनवला जातो. ते मोठे मोठे मडके लावतात आणि ती ताडी काढतात, तो प्रकार वेगळा आणि हा ताडगोळ्याचा रस बनवला जातो हा प्रकार वेगळा आहे.
तर मंडळी, आपण बघितलं की निराचे फायदे काय आहेत आणि निरा हा प्रकार काय आहे. बऱ्याच जणांना असा म्हणजे गैरसमज असतो की निरा म्हणजे माडी आहे किंवा दारू आहे, तर तसा प्रकार नाही आहे. जवळजवळ आज 7 ते 8 दिवस झालेत आणि मी हा निरा कंटिन्यू पितोय. मला असं वाटलं की हा लोकांपर्यंत विषय पोहोचला पाहिजे, निरा प्रकार काय आहे. तर आज आपण हा विषय तुम्हाला मी क्लिअर केलेला आहे. तर नक्की कधी आलात त्या मनवेलपाडा विरार परिसरात नाही ते काका लावतात गाडी लावत असतो, छोटासा स्टॉल आहे, तर तिथे नक्की व्हिजिट करा, जेणेकरून त्यांना एक रोजगार सुद्धा उपलब्ध झालेला आहे आणि त्याचे आपल्या शरीराला भरपूर असे लाभदायक फायदे सुद्धा आहेत. तर एका पिशवीची ह्या मला वाटतं हे 200 ml आहे, हा 200 मिली आहे ही नीरा आहे ती. तर हिची जी प्राइस आहे, तर हिची जी प्राइस आहे ती 10 रुपये आहे 200 मिली. तर ते आता मी पिणार आहे आणि मी तर नेहमी 7-8 दिवस झाले कंटिन्यू पितोय. असं. तर पुन्हा एकदा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन कंटेंट घेऊन, नवीन विषय घेऊन. धन्यवाद.